चला, आजचा दिवस माझा छान जा निघाला आहे आणि तुम्हालाही छान जावं. आज आहे ना बुधवार असल्यामुळे मी भाज्या आणल्या आणि मी बुधवारी भाज्या आणते. मला भाज्या आणायलासुद्धा खूप आवडत असते. आणि बघा, कप्पे केल्यामुळे तुरीच्या शेंगा वगैरे त्याच्यात टाकून आणल्या, म्हणजे निवडायचंही थोडं काम कमी झालं. आणि एक दिवस भाज्या आणल्या ना तर मग आठ दिवस मला जातात. आणि इथे नंतर आईने मी सर्व भाज्या निवडून घेणार आहे. मी आता सर्व अशा काढून घेतल्या, पण पालेभाज्या निवडायला बराचसा टाईम जातो या गोष्टीमध्ये, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. आणि हा विषय आमचा आपल्या सगळ्यांचा आवडीचा असते, म्हणजे गप्पा गोष्टी करणं. इथे आम्ही भाज्या निवडता निवडता आमच्या दोघींच्या गोष्टी तर होतातच, सोबत भाजी निवडणं होते किंवा मग आम्ही यावेळेस एखादं सिरियल वगैरे पाहत असतो, कारण आईलाही आवडते आणि मग सोबत पाहण्याचं छान वाटते सोबत पाहायला की नाही तर असं एकटीला तर पाहायला मला बोर होते, पण आई असल्या की मी पाहतेच. आणि आमचं दररोजचाच टाईम असते थोड्या वेळ सोबत बसून अशा गप्पा करणं किंवा थोडीशी सिरियल वगैरे बघणं वेळात वेळ काढून. तसं जर आपण कामात राहिलं तर आपल्याला दिवसभर असे कामं संपणार नाही. असंच आपलं सगळ्यांचं गृहिणीचं राहतेच एक रुटीन. घरात बाई असले की दिवसभर तिचे कामं चालूच असतात, पण असा थोडासा वेळ गम सोबत घालवलेला भाज्याही पण लवकर होतात आणि आपले वेळ पण छान जातो. आणि नंतर आहे ना मी आज पहिल्यांदा बुंदीची भाजी करून बघितली आहे. कांदा टाकला तेलामध्ये, पण तेल खूप कमी टाकायचं आणि तिखट मीठ हळद टाकली, ही बुंदी टाकली, थोडंसं पाण्याचं असं पाणी शिंपडलं, छान अशी भाजी चवीला तर खूप छान झाली होती. आणि हे लिंबू आहे ना सुकत चालले होते, याच्यामध्ये मी मीठ टाकले, ते बारीक बारीक कापून घेतले, थोडे मिक्सरमध्ये फिरून घेतले, बी काढून टाकायला पाहिजे नाही तर मिक्सर आपला खराब होईल. अशा पद्धतीने जास्त तर नाही केलं मी आणि बाकीचं काढून ठेवते. आता याच्यामध्ये ठे पितांबरी टाकते. उद्या आहे गुरुवार, आपली सर्वांचीच घाई असते, तर पूर्वतयारी करण्यासाठी पूर्ण हे देवाचे भांडे मी आताच घासून घेते, म्हणजे उद्या आपला टाईम वाचेल. जॉब करणारे आहे त्यांना तर वेळेत एका करावंच लागते, त्यांना खूप घाई असते जाण्याची. पण आपण घरात गृहिणीचं काय होते, आपल्याला वाटते आपल्याकडे वेळ आहे म्हणून आपला सर्व दिवस या कामात जाते. कारण आता घरी जरी असल्या तरी प्रत्येकजण कसं, कोणी शिवण क्लासची आवड असते, कोणी शिवणकाम करते, तर कोणी काही करते, काही ना काही करायला आपल्याला वेळ मिळायला पाहिजे. म्हणून आपले कामं हे वेळात वेळेत होण्यासाठी असे देवाचे सर्व कामं मी आज करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला सकाळी घाई होत नाही, मग खूपच घाई होते आणि कामं पण व्यवस्थित होत नाही. तेच मी इथं करत होती. सर्व भांडे तर देवाचे घासून घेतले आणि अजून थोडे आपल्याला जे जे कामं उद्या उद्याच्या आज करता येईल ते मी करून घेणार आहे आज. म्हणजे आपल्या सर्व गोष्टीला वेळ मिळते आणि छान आपले कामं पण होतात. आणि जे मिश्रण केलं आहे ना मी त्यानंच हे सर्व भांडे घासून घेत आहे. लिंबू कारण खूप सुकून सुकत चालले होते, म्हटलं चला त्याचा असा असा छान असा उपयोग करून घेऊया. आणि सर्व प्रकारचे आपण इथं भांडे तर घासू शकतो, पण आता हे मिश्रण मी बाकीचे पितळचे वगैरे भांडे वगैरे असतात ना त्याच्यासाठी सुद्धा थोडंसं करून घेतलेलं आहे. आणि छान आज नळ पण आलेले होते, आज नळाच्या पाण्याने स्वच्छ धुवून मग पुसून घेते. बघा आपला एक हंडा हे छोटासा छान असा घासून वगैरे तयार झालेला आहे.
आणि त्यासोबत बाकीचे बघा हे देवाचे सर्व भांडे म्हणजे समया वगैरे हे सर्व घासून ठेवलेले आहे. उद्या म्हणत पूजेसाठी आता नारळ वगैरे सर्व काढून ठेव ठेवायचं. बघा अशी छान आपले भांडे चमकत आहे. आणि इथं मी तयारी करत आहे पूजेचे ड्रेस, तसेच आपण जे देवीला गळ्यात घालतो ते दागिने हे सर्व काढून काढून ठेवत होती. याच्यामध्ये रुप रुपया, पैसे, सुपारी, त्याच्यानंतर नारळ काढायचं राहिलं माझं. आता हे बघता बघताच माझ्या लक्षात आलं, कारण हे सर्व तयारी झालेली असली ना, रांगोळी पण काढून घेतली तर सकाळचा वेळ आपला वाचेल आणि पूजासुद्धा लवकर होईल ना, आपल्याला आपले कामं करायसाठी नक्कीच वेळ मिळेल अशी तयारी जर आपण केली तर. आज थोडासा वेळ काढून कंटाळा न करता ही तयारी केली. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा ना, आवडल्यास सबस्क्राईब करा.